फुलुमऱ्याचं झुंझुमऱ्याचं फुलुमऱ्याचं, कडी ताकाची वडी लाखाची, कडी ताकाची वडी लाखाची, लेक कुणाची आई बापाची, लेक कुणाची आई बापाची, सून कुणाची सासू सासऱ्यांची, राणी आहे शिरीषरावांची.
नवरात्राचे नऊ दिवस. नवरात्राचे नऊ दिवस सगळीकडेच वातावरण असते प्रसन्न. नवरात्राचे नऊ दिवस सगळीकडेच वातावरण असते प्रसन्न. योगेशरावांचं नाव घेऊन कुंकुमार्चन झाले आज संपन्न.
शुभ मंगल प्रसंगी दाराला बांधतात आंब्याचे तोरण. गोविंदरावांचं नाव घेते, आज आहे देवीचे दुसऱ्या माळीचे कारण.
वेणी गुमतो माळी, राजेंद्रराव नाव घेते संध्याकाळच्या वेळी.
वादाची फुले वेचावी वाकून, संतोषरावांचे नाव घेते तुमचा मान राखून.
नीलवर्णी आकाशात चंद्राची प्रभा, नीलवर्णी आकाशात चंद्राची प्रभा, सुहासरावांच्या नावामुळे कुंकवाला शोभा.
खोल दरी उंच उंच होडी, भगवानराव आणि सुषमाची अखंड राहो जोडी.
साठी सावित्रीने यमाचा पुरवला पिछा, कमलाकर रावांमुळे अखंड सौभाग्य मिळो हीच माझी इच्छा.
अर्थ वाणीत असावी मधुरता, पद्माकरांचं नाव घेते खास तुमच्याकरता.
साधना करते शक्तीची, कृष्णरावांचा संसार सुखी करण्यासाठी पराकाष्ठा माझ्या प्रयत्नांची.
देवीच्या मंदिराला सोन्याचा कळस, गणेशरावचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळेस.
नऊ दिवस नवमी, दहाव्या दिवशी दसरा. संदेशरावचं नाव घेताना चेहरा असतो नेहमी माझा हसरा.
औदुंबराच्या झाडाखाली दत्त घेतो विसावा आणि भगवानाचं नाव घेते, तुमचा सर्वांचा आशीर्वाद असावा.